पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत मराठवाडा मित्रमंडळ महाविद्यालय डेक्कन जिमखाना येथे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा व नैतिक मतदान शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व त्यानंतर लगेचच गुडलक चौक डेक्कन जिमखाना येथे दोनशे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची मानवी साखळी याद्वारे मतदान जनजागृती हा उपक्रम आयोजित केलेला होता. याबाबतचा अधिकतर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
आता आपण पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेज रोडवरील गुडलक चौकात उभे आहोत आणि इथं एम एम सी सी कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडनं माझे मत माझा अधिकार मतदानासाठी एक मोहीम राबवण्यात येत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात आणि त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात.
मतदान करणं हा हक्क आहे आपल्या जनतेचा. अठरा वय कंप्लीट असलं मतदान करावे सर्वांनी. आणि घरातले जेवढे बी अठरा वय कंप्लीट आहे, माझे आई बाबा, माझा भाऊ, त्यांनी मतदान करण्याचे त्यांना सांगितले, त्यामुळे मतदान करणं.
आम्ही हे मोहीम सगळी सगळी मतदान करण्यासाठी करत आहे आणि पालकांनी जास्त विचार करून मत द्यावे आणि मतदान करावे.
पुण्याचा जो खासदार होणार आहे, अगदीच कोणी असेल, भाजपकडनं मुरलीधर मोहोळ असतील किंवा काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर असतील किंवा वंचितकडनं वसंतदादा मोहोळ असतील, काय अपेक्षा आहे तुम्हाला पुण्याच्या खासदार?
एज्युकेशन सिस्टम जास्त नीट करायला पाहिजे आणि सुरळीत जायला पाहिजे, सिस्टमॅटिक वेमध्ये जायला पाहिजे.
आपल्याबरोबर आता काही प्राध्यापक देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगतात सर की तुम्हाला एकूणच काय वाटतं, तुम्ही इथं ही मोहीम राबवताय, काय याच्या मागचा उद्देश काय?
नाही, आपण जी मोहीम राबवतोय ती जर राबवली तर मतदारांमध्ये जागृती होईल आणि चांगले मतं जातील आणि लोकसभेमध्ये जे चुकीचे उमेदवार आहेत ते जाणार नाहीये. आणि निश्चितच जे चांगले खासदार तिथे जर गेले तर पुण्याचे जे काही प्रश्न आहेत ते व्यवस्थितपणे मांडले जातील आणि पुणे पुण्याला साजेसा खासदार हा आपण लोकसभेमध्ये पाहू.
आपल्याबरोबर अजून देखील काही प्राध्यापक आहेत. सर, एकूणच बघायला गेलं तर मग काय अपेक्षा काय खासदारांकडून?
आजचे युवक उद्याचे प्रजा आहे, म्हणजे आताच्या मुलांना जनजागृती जर केले की अठरा वर्ष झाल्यानंतर योग्य ते, आता काही जण आपण पाहतो शंभर टक्के मतदान होत नाही, काही जण त्याच्यात आता ते सुट्टी घेऊन कुठं एन्जॉय कर, ट्रिपला जा असे करतात. म्हणजे सुट्टी मिळाली याचा आनंद एन्जॉय करतात. ते सुट्टी का दिली की मतदान करण्यासाठी. आणि मतदान का करायचा? आपला देश चांगला चालण्यासाठी, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी एक योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी, ते आपल्या हातात आहे. हे मुलांच्या मध्ये जनजागृती करायला खूप छान मोहीम हे राबवलं शासनाने, खूप छान मोहीम आणलेलं आहे आणि हे असंच करत राहावं. आणि आधीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये का म्हणजे विद्यार्थी हे युवक जे आहेत पुढे जाऊन ही लोक सगळे सांभाळणार आहेत, म्हणजे त्यांना आताच जागृती करून दिलं की पुढे योग्य ते राहील.
नक्कीच म्हणजे मतदानाचा टक्का वाढण्यात यात नक्कीच हातभार लागेल.
मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.